हदगाव येथील मोक्षधाम आनंदवन परिसरात शिक्षक हरिश्चंद्र चिल्लोरे यांच्या पुढाकारातून आणि श्रमदानातून वृक्षारोपण आणि झाडाचे संगोपन केले जात आहे. काही दिवसापूर्वी ओसाड आणि कोरडा दिसणारा हा परिसर आज हिरवाईने नटलेला दिसत आहे. झाडे लावणे, पाणी देणे, परिसर स्वच्छ ठेवणे अशा अनेक कामांमुळे मोक्षधाम आनंदवन हरित बनत चालले आहे. या उपक्रमात पोलीस पाटील बालासाहेब कल्याणकर, सुरेश तुप्तेवार, श्यामभाऊ आणि इतर ग्रामस्थ यांचा सहभाग आहे. पर्यावरण संवर्धनासाठी हा उपक्रम खूपच.
आज आम्ही आनंदवन मुक्तिधाम हदगाव येथे आलेलो आहोत आणि या आनंदवनमध्ये पूर्वी खूप असं जंगल झाल्यासारखं होतं, भरपूर तणकट होतं. आम्ही सकाळचे दोन तास आणि संध्याकाळचे दोन तास असं श्रमदान करून अ, या आनंदवनला साफसफाई करण्याचं श्रमदानातून काम करीत आहोत. त्याचबरोबर इथं वृक्षारोपणाचं कामसुद्धा चालू आहे. अ, तर आम्ही सकाळी <clears throat> दोन तास येऊन झाडांना पाणी देतो आणि त्यांचं संगोपन करण्याचं काम करीत असतो. त्याचबरोबर जे समाजातील दानशूर आहेत की ज्यांच्या पूर्वजांच्या नावे अ, ज्यांना दान द्यायचं त्यांनी अवश्य इथं दान देऊन आमच्या कार्यामध्ये सहभाग ला अ, नोंदवावा. त्याचबरोबर हे माणसाचं शेवटचं अंतिम ठिकाण आहे. माणसाचा अंत तरी चांगला व्हावा या उद्देशाने एक समाधान मिळावं म्हणून आम्ही इथं <clears throat> Suresh तुपतेवार झालं, अ, बालाजी अ, कल्याणकर, पोलीस पाटील हदगाव, हे सर्वजण आम्ही इथं श्रमदानातून दररोज काम करीत असतो.